ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले, बेगानी शादी में. शरद पवार आणि अजित पवार यांची राष्ट्रवादी पुन्हा एकत्र येणार का, यावर राज्यभर चर्चा झाली. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधान केलं. शरद पवार यांनी नुकतंच दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्यावरून वक्तव्य केलं होतं. याची चर्चा राज्यभर, देशभर आहे. यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपलं मत व्यक्त केलं. देवेंद्र फडणवीस हे आळंदीत पत्रकारांशी बोलत होते. संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींच्या सातशे पन्नासाव्या जन्मोत्सव साजरा केला जात आहे. या निमित्ताने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी माऊलींच्या समाधीचं दर्शन घेतलं. देवेंद्र फडणवीस म्हणाले, माऊलींच्या सातशे पन्नासाव्या जन्मोत्सवानिमित्त दर्शन घेतलं, याचं मला समाधान आहे. ज्ञानेश्वर माऊलींनी वारकरी संप्रदायाचा पाया रचला, त्यावर संत तुकोबांनी कळस चढवला. संतांचे विचार समाजात रुजले पाहिजेत, तेच आपल्याला दिशा देतील. पुढे ते म्हणाले, पाकिस्तान हे आतंकवादी राष्ट्र आहे, ते आतंकवादच नेहमीच समर्थन करतात. आता भारत थांबणार नाही. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली आपले सेने उत्तर देत आहेत. आम्ही देखील राज्यात बैठक घेऊ, खबरदारी घेत आहोत, असं फडणवीस म्हणाले. दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याच्या प्रश्नावर फडणवीस यांनी मिश्किल उत्तर दिलं. राष्ट्रवादी एकत्र येण्याबाबत मला विचारण्याऐवजी सुप्रिया सुळे किंवा अजित पवारांना विचारा. बेगानी शादी में अब्दुल्ला दिवाना का करत आहात, असं म्हणून फडणवीस निघून गेले.